आणि विशेषतः मराठवाड्यातील बंजारांना एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी मागच्या आठ दहा दिवसापासून या राज्यातला तमाम बंजारा बांधव रस्त्यावर उतरलेला आहे. याचाच एक भाग म्हणून आज हिमायतनगर येथे या भव्य बंजारा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चासाठी उपस्थित माझे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर बी डी चव्हाण साहेब, आमचे वडील बंधू समाधान जाधव साहेब, आपले आरक्षणाचे अभ्यासक प्रोफेसर अनिल राठोड, हिमायतनगर या ठिकाणी समाज बांधव एकत्र आले पाहिजेत याची त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे, असे आपले सहकारी डॉक्टर दामोदर साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या तालुक्यातल्या विविध तांड्यातून मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व बंजारा बांधव, आमचे तरुण बांधव, उपस्थित माता भगिनी, उपस्थित समाज बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, बंजारा समाज हा अत्यंत गरीब समाज आहे आणि एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे ही आपल्या सर्वांची फार जुनी मागणी आहे. माहिती आपण कुठेतरी आंदोलन केलं पाहिजे, रस्त्यावरती आलं पाहिजे, परंतु नेमकं एक महिन्यापूर्वी राज्यामध्ये जे अनेक वर्षापासूनच मराठा समाजाचं आंदोलनाचं आरक्षणाचं आंदोलन चालू होतं, या समाजासाठी या सरकारनं जी आर काढला आणि हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठवाड्यामधल्या मराठा समाजाच्या नोंदी तपासाव्यात आणि जर त्यांच्या नावासमोर कुणबीची नोंद असेल तर त्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशा आशयाचा जी आर या सरकारनं निर्गमित केला. आणि त्या दिवसापासून सबंध महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाच्या आशा पल्लवित झाल्या. कारण जर या जी आरच्या या गॅझेटचा आधार घेऊन जर मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर त्याच गॅझेटमध्ये आमचा बंजारा समाज हा आदिवासी आहे असा उल्लेख आहे आणि आता आपल्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय की काय, अशी समाज भावना आता संबंध महाराष्ट्रभर झालेली आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हजारोंच्या संख्येनं समाज बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. मित्र हो, पहिल्या टप्प्याचं काम आपण सर्वांनी पूर्ण केलंय. राज्याच्या सरकारला जो मेसेज द्यायचा आहे हा मेसेज आपण दिलेला आहे. आता इथून पुढची आपली आरक्षणाची लढाई सुरू होणार आहे. आपण सर्वजण आता ही लढाई नव्यानं सुरू केलेली आहे, पण आपल्याला हेही लक्षात ठेवलं पाहिजे की मागचे अनेक वर्ष आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठा असलेला मराठा समाज, ज्यांनी अनेक वर्ष संघर्ष करून ओबीसीचं आरक्षण त्यांनी प्राप्त केलं, त्यामुळं भविष्य काळामध्ये आपला सुद्धा संघर्ष हा तीव्र स्वरूपाचा आपला असणार आहे. भविष्य काळामध्ये सरकारच्या स्तरावरती आपल्याला ही लढाई लढावी लागेल. त्या ठिकाणी न्याय नाही भेटला तर आपल्याला कोर्टामध्ये जावं लागेल. जे आपल्याकडे पुरावे प्राप्त आहेत या पुराव्यांच्या आधारावर आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागेल, उच्च न्यायालयामध्ये जावं लागेल. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगतो, मी पहिल्यांदा डॉक्टर साहेब मला आता बोलले आपल्या भाषणामध्ये, मी माझ्या विधानसभेच्या बाहेर समाज बांधवामध्ये मी मागच्या पाच दिवसापासून पहिल्यांदा बाहेर निघालो. जर माझा समाज रस्त्यावर उतरत असेल तर मला सुद्धा त्यांच्या सोबत लढावं लागेल या भावनेनं आता प्रेरित होऊन मी बाहेर निघालेलो आहे. आणि मी सत्तेमधला आमदार, तुमचा सर्वांचा, मी या राज्य सरकारमधला प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मी आश्वस्त करतो की सरकारच्या स्तरावर त्या ठिकाणी हे आरक्षण भेटलं पाहिजे, यासाठी जे काही करायचं असेल ते पूर्ण क्षमतेनं आणि इमानदारीनं मी भविष्य काळामध्ये करेल असं आपल्या सर्वांना या निमित्तानं मी आश्वस्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत माझं बोलणं झालंय. आपण सर्वांनी माझा निवेदन आपण बघितलं असेल सोशल मीडियावरती, आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की याबाबतची वस्तुस्थितीचा अभ्यास करून तात्काळ अहवाल सादर करावा असे आदेश माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील जे आपल्या समाजाचे प्रमुख लोक असतील, जे कोणी आपले नेते असतील, सामाजिक संघटनेचे प्रमुख, या विषयाचे अभ्यासक असतील, या सर्वांना सोबत घेऊन मुख्यमंत्री महोदयांसोबत लवकरात लवकर एखाद्या बैठकीचं आम्ही आयोजन.